जय भीम सर्वांना. सर्व बदलापूरमधील तमाम आंबेडकरी अनुयायी तसेच भीमसैनिक व बदलापूरच्या ग्रामीण विभागातील सर्व भीमसैनिकांना येत्या चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौथा एकशे चौतीसावी जयंती येत आहे. त्यानिमित्त सर्व नागरिकांना, माझ्या भीमसैनिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणून उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारत भूमीच्या धर्तीवरती जन्माला आले आणि आम्हा सर्व दीनदुबळ्यांचा संहार झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर या भारतभूमीमध्ये जन्माला आले नसते तर या शोषित पीडित दलित समाजाचं काय झालं असतं याची संकल्पना करण्यास मुलात मुलाचा व्यवस्थित करणार नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला मूलमंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा मूलमंत्र पुढे नेऊन बदलापूरमधील तमाम आंबेडकरी जयंती जयंतीच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. तसेच बदलापूरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिवस स्मारक हे बदलापूरच्या सोनेरी येथे झालेलं आहे. माझ्या बदलापूरमधील तमाम आंबेडकरी जनतेला आव्हान असेल की बदलापूरमध्ये एक गाव एक जयंती ही संकल्पना बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात आहे, ती इथे राबवण्यात यावी अशी माझी सर्व भीमसैनिकांना, आंबेडकर जनतेला आव्हान असेल. कारण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही गल्लोगल्ली किंवा वाड्या वस्त्यांमध्ये, सोसायट्यांमध्ये या ठिकाणी आपण साजरी करत असतो, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते. परंतु या विभागाचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेबांच्या संकल्पनेतून इतकं भव्य दिव्य जर स्मारक बदलापूरमध्ये झालं असेल तर त्या ठिकाणी एक गाव एक जयंती का साजरी आपण करू शकत नाही? ही संकल्पना माझी आहे. या संकल्पनेचं नक्कीच रूपांतर लवकरच होणार आहे. यावर्षी जमलं नाही, परंतु पुढच्या वर्षी या जयंतीविषयी मोठी मीटिंग लावून सर्व नागरिकांना, सर्व भीम अनुयायांना, भीम सैनिकांना आवाहन करणार आहे की आपण एक गाव एक जयंती ही संकल्पना राबवूया. आपल्याला ठाऊक नसेल, परंतु महाराष्ट्राच्या सोलापूर येथे इथे एक गाव एक जयंती ही आजही साजरी होते. तिथे तर एवढं भव्य दिव्य असं स्मारक सुद्धा नाही आहे, तरी सुद्धा एक एका बॅनरखाली सगळे भीम अनुयायी एकत्र येऊन एक जयंती साजरी करण्याचा प्रयत्न करतात. आपण सुद्धा एकत्र येऊन भीम जयंती साजरी करूया अशी सर्वांना सर्वांना ही आवाहन करतो आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.